न्यायालयाच्या पवित्र दारातच हल्ला, वकिलावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. प्रशासनाचा ढिसाळपणा पुन्हा एकदा उघड. श्रीरामपूर न्यायालयाच्या आवारात आज चारच्या सुमारास घडलेली घटना संपूर्ण वकील समुदायाला हादरून गेली आहे. साक्षात न्यायदेवतेच्या दरबारात न्यायासाठी धडपडणाऱ्या एका वकिलावरच प्राणघातक हल्ला झाला. हे म्हणजे गुन्हेगारांनी आता न्यायव्यवस्थेलाही थेट आव्हान दिलं आहे. या धक्कादायक घटनेची सविस्तर माहिती अशी की एका पारिवारिक वादातील सुनावणी दरम्यान पती पत्नीचा खटला सुरू असताना अचानक पतीने पत्नीच्या बाजूने उभ्या असलेल्या वकिलावर प्राणघातक हल्ला केला. हा हल्ला साक्षात न्यायालयामध्ये घडला, ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. वकिलांमध्ये या घटनेनंतर प्रचंड संतापाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांनी तात्काळ आपले सर्व कामकाज बंद करून तीव्र प्रतिक्रिया नोंदवली. त्यांची एकमुखी मागणी होती, आरोपीवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. परंतु इथेच प्रश्न निर्माण होतो, पोलीस प्रशासन झोपलं होतं का? या परिसरात सुरक्षा यंत्रणा कुठे होती? प्रत्येक न्यायालयात कडेकोट बंदोबस्त असतो ना, मग ही घटना घडली तरी कशी? प्रशासनाच्या हळुवार कामकाजामुळेच गुन्हेगारांच्या मनात पोलिसांची भीती उरलेली नाही. आज एक वकील आहे, उद्या तो कुणीही असू शकतो, न्यायाधीश, साक्षीदार किंवा साधा न्याय मागणारा नागरिक. या घटनांवर जर वेळीच अंकुश ठेवला नाही तर न्यायव्यवस्थेचा पायाच हादरेल, लोकांचा विश्वासच उडेल. सध्या जखमी वकीलवर कामगार हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. हल्लेखोर पतीस अटक करण्यात आले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. वकील संघटनेत या घटनेचा तीव्र निषेध केला जात आहे. या घटनेनंतर संपूर्ण शहरात कायद्याच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. जर वकीलच सुरक्षित नसेल तर सामान्य नागरिकांचं काय? प्रशासनाला जागे व्हावे लागेल, नाहीतर उद्या न्यायमंदिरही असुरक्षित होतील. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.